राष्ट्रवादी पक्षाच्या.
आगामी नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पक्षबांधणी आणि संघटन बळकटीकरणाला मोठा वेग दिला असून या उपक्रमाचा एक भाग म्हणून आज प्रभाग क्रमांक आठमध्ये नव्या कार्यालयाचे भव्य उद्घाटन उत्साहात व जल्लोषात पार पडले. या उद्घाटन सोहळ्याला पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावीत हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांनी देखील विशेष उपस्थिती दर्शवून प्रभागातील पक्ष कार्यकर्त्यांचा उत्साह अधिक वाढवला. प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार शरद पाटील आणि शिल्पा जयस्वाल यांच्या उपस्थितीत पारंपरिक पद्धतीने श्रीफळ फोडून व रिबीन कापून कार्यालयाचे विधिवत उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी भरत गावीत यांनी पक्षाच्या संघटन बांधणीसाठी नव्या कार्यालयाचे महत्त्व अधोरेखित केले आणि आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकाधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त केला. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार जयवंत जाधव यांनी प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांवर काम करण्याचा संकल्प व्यक्त केला. नव्या कार्यालयामुळे पक्षाच्या कार्यात आणखी गती येईल असे सांगितले. उमेदवार शरद पाटील आणि शिल्पा जयस्वाल यांनीही प्रभागातील जनतेचा विश्वास जिंकण्यासाठी एकदिलाने कार्य करण्याची ग्वाही दिली. या उद्घाटन सोहळ्याला स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन कार्यालयाच्या उद्घाटनामुळे प्रभाग क्रमांक आठ मधील पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारले असून भरत गावीत, जयवंत जाधव, शरद पाटील आणि शिल्पा जयस्वाल यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आगामी निवडणुकीत जोरदार तयारी करत असल्याचे कार्यक्रमातून स्पष्ट झाले.
नंबर आठच्या प्रभाग कार्यालयाचं उद्घाटन ज्येष्ठ आदरणीय ईश्वरसेठ पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालं आणि ज्यांनी ही वास्तू दिली ते आमचे मित्र रज्जू सेठ अग्रवाल, ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते आमच्या मोठ्या भगिनी जास्मिन बेन, या वार्डातील सर्व ज्येष्ठ माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या प्रभागामध्ये ज्यांच्यावर धुरा आहेत ते आमचे मित्र माननीय शरदभाई रघुनाथ पाटील, माननीय हेमंतभाऊ जाधव, इद्रिसभाई टीनवाला आणि या प्रभागामधले असलेले सर्व माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मनापासून स्वागत करतो. प्रचाराची ही सुरुवात झालेली आहे आणि या प्रचाराच्या निमित्ताने आपल्याला ज्या जनतेसमोर जायचं आहे त्या जनतेला ज्या पद्धतीने आपण विनंती करणार आहोत की आमच्या पॅनलला का मत द्यावं, आम्हाला का निवडून द्यावं, हे प्रामुख्याने मुद्दे आपल्याला सांगायचे आहे. जनतेचे मुद्दे म्हणजे पाणी, रस्ता, वीज आणि गटार यापेक्षा दुसरी त्यांची काही समस्या नसते. आज जर नवापूरची परिस्थिती बघितली तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी ही अस्वच्छता दिसून येत आहे आणि नवापूर शहर जर आपल्याला स्वच्छ आणि सुंदर जर करायचं असेल तर त्या अनुषंगाने आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आमचे प्रदेशचे अध्यक्ष, प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय कोकाटे साहेब, आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अभिजित दादा मोरे यांच्या मार्गदर्शनाने या नगरपालिकेमध्ये हे जे पॅनल उभं केलेलं आहे त्या पॅनलच्याद्वारे प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत त्या आपण पहिले समजून घेऊन त्यांना कसं आपल्याला समस्या त्या सुटतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. या ठिकाणी बऱ्याचशा माझ्या भगिनींची संख्या ही चांगली आहे. आज जर बघायला गेलं शहरामध्ये जे धुळीचं साम्राज्य आहे त्या धुळीच्या साम्राज्यातनं आपल्याला शहराला मुक्तता करायची आहे. पाण्याची टंचाई भासत आहेत, पाण्याची समस्या आपल्याला सोडवायची आहे आणि या सर्व गोष्टींसाठी जर आपल्याला जर काही पर्याय निवडायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही. कारण आज राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही सत्ता आहे आणि त्याच्यात महत्त्वाची भूमिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेत आहे आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादीचा प्रचार प्रसार होत आहे आणि विकासाची कामं होत आहे. त्या अनुषंगाने सुद्धा नगराध्यक्षसहित आपल्याला सर्व ज्या प्रभागामध्ये वार्डामध्ये उमेदवार उभे आहेत, आमचे बंधू भगिनी उभे आहेत, त्या सर्वांना आपण आपला आशीर्वाद हा दोन तारखेच्या मतदानाद्वारे द्यावा अशी आग्रहाची विनंती आणि कळकळीची विनंती आपणासमोर करत आहोत. हे कार्यालय हे फक्त इलेक्शनपुरता नसून जनतेच्या अडीअडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी उघडलेलं हे दालन आहे आणि या दाल दालनाद्वारे ज्या अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या प्रामाणिकपणे सोडवण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष हा कटिबद्ध राहील. हे या आमच्या शहराचे अध्यक्ष माननीय मनोहरभाऊ नगराळे, नरेंद्रभाऊ नगराळे, मी, आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो की या शहराचा जो जो विकास खुंटलेला आहे, ज्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादी पक्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढंच या निमित्ताने सांगू. पुनश्च सर्व मतदार बंधू भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत त्या निवडणुकीमध्ये कुठल्याही गोष्टीला भूल तापा न पडता नवापूरच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला आपण मतदान करावं एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय राष्ट्रवादी.